पोतं बी येत नाही, पोतं भरायला सामान. असल्या डीमार्ट मध्ये जाऊच नाही माणसाने सामान भरायला.
डीमार्ट मध्ये?
हा, पाऊस येऊ लागला, रात्री कशाला नेलं तो तिथं?
अरे पण कणिक कणिक मळलेला आटा घ्यायचा.
हा हा, ते कणिक मळलेलं आहे त्याचं, ते घरी जाऊन फक्त लाटीत बसायचं.
हो.
येडी का ग तू? पीठ आहे ते.
नाही ना, अहो हे घ्यायचंय ना.
सरक. हा, ते टाक त्याच्यामध्ये मग
टाक त्याच्यात टाक.
किती रुपयाला आहे?
घ्यायचं तर. असू दे केवढ्याला बी टाक.
हो,
दोन पाकिट टाक.
पापड आहे मम्मी इथं. लोणचं घ्यायचं आपल्याला, लोणचं.
तू हट बाजूला.
हे घ्यायचं का लोणचं?
पापड पापड पापड, लोणचं, खट्टा मिठ्ठा खायची.
काय घ्यायचं? पापड बघ ना.
घेऊ का पापड?
बघ ना, तुला कोणचं पटतंय पहिले पण.
Buy one get one, <clears throat> दोन आहे एका सोबत एक फ्री.
हे चपात्या फिट होत.
तुम्ही काय घ्यायचं ते घ्या, पण वेगळं व्यवस्थित बघून घ्या. डोशाचा कोणचा आहे, याचा कोणचा आहे, चपातीचा कोणचा आहे. शिवणला वेगळं पटत, तुम्हाला वेगळं पटत.
म्हणजे तुम्हाला वेगळंच पडतं.
आपण आणला होता ते तेव्हा 700 रुपयाचा होता. ते कसं आहे? हे भाकरीचं असेल.
अयो, त्याच्यावर लिहिलेलं नाही कशाचं.
लिहित असते का?
ते केवढ्याला आहे?
मी सांगू का एक फायनल शेवटचा?
फायनल मी हे सांगितलं, मला ह्यो पटला. हे बघ, ह्यो पटला मला.
हा पप्पा
फायनल ह्यो.
आहे मारते काय?
डीमार्टमध्ये सोन्याचं ताट आहे आणि किती रुपयाला काय किती? बाप, 400 रुपयाला वाटतं. किंमत बघा. तुम्हाला पाहिजे पप्पा? पाहिजे तुम्हाला?
मस्त आहे.
70-80 रुपयाचे वाटे आहे दोन.
75 तो तरी.
घेऊन टाका बाबा ते.
हम्म.
सोन्याच्या ताटात खातो म्हणून सांगू ना.
हो का?
अरे सोन्याच्या वाट्या
ते पाय वर.
चला आपलं घरी घेऊन घे.
<laughs>
घे ना आता, घे ना, घे घे घे. 3000चा घे.
हे बघा ना, वाव किती छान आहे. हे किती छान आहे ना, मस्त बारीकचे बारीक.
नको, घेऊ आपण नंतर.
घर संसारच मांडायला आले सारखं करायला लागली. हे घेऊ ते घेऊ.
अरे मला हप्ता द्यायचा आहे, तुझा फोन लावायली.
अरे खरंच वाव की झालं दिसते मी याच्यात सेल्फी घेते.
हो.
ते वाटी बी, वाटी बी.
फोटो काढा ना माझा.
अरे वाटी, वाटी बी.
माझा फोटो काढा.
वाटी बी, वाटी बी.
ह्याच्यात नाही दिसत.
सोन्याच्या ताटात खाल्ल्यावर किती भारी वाटन.
ए, ह्याच्यात किती भारी दिसत ना हे.
निघतं निघतंय.
फोटो काढ.
वाटी पाहिजे तुला?
हो, वाटी नाही घ्या ना एक ताट. एक ताट आणि एक वाटी घ्या ना, एक घ्या ना. आपल्या हो का बस उडी ताण करत केस तुमचा काही भरोसा नाही.
काय काय काय?
पिल्यावणीच आहे बघा ना. खरं तसंच लावायचं.
पोट दुखायला आता.
वाव, पडदा किती छान आहे.
येड्याच्या.
हे खिडकीचा पडदा आहे ह्यो.
जाऊ दे आता, बस झालं.
पिल्यावणीच आहे पप्पा ते किती भारी मऊ. पप्पा असं.
हाय ते मऊच आहे हे बघा.
हा ते ना पिल्यासारखंच आहे, पिल्याचं.
पिल्या कोण आहे तुम्हाला नंतर सांगेन, थोड्या वेळाने थांबा आता. झालं तर.
डीमार्टला यायची हाऊस. तिकडं परिवार मध्ये सामान भरलं ना तर पिशवी बी देते.
अहो माझा फोन कुठे? त्याच्यात 20 रुपये तर पॉपकॉर्न आणून आपण उभा राहिलं राहिलं खाऊ.
अरे ते 20 रुपयाचं नाही, ते थैली दिली नाही म्हणून भांडणं करून आले काउंटरवर, त्याचं काय?
जा घेऊन ये.
जा
25 रुपयाचे, 20चे बी नाही तिथं.
आणा ना, मी आणि मम्मी खातो, तुम्ही ना खाऊ. आणा ना.
मम्मीचा संताप बघा.
हे किती फजिती आता, हे असं हातात सामान घेऊन जायचं.
जा ना पप्पाला गाडी आणूस तर आणा ना हो.
हे बघा सामान. आणि हे शिवानी नुसते पॉपकॉर्नसाठी मरमर मरमर चालली.
जाऊ ना. जा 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 लवकर जा.
हे पॉपकॉर्न, हे बघा गथुडं.
घ्या घालून घालून घ्या तुम्ही.
काही नाही, रेनकोट पाऊस येत घरी जाऊस तर येत नाही.
पाऊस नाही यायला लागला, बंद झाला पाऊस.
मग गथुडं बांधायची गरज आहे की असं?
पण ते रेनकोट पडून जाईल ना रेनकोट.
बाबा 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 बाबा, हे लई
मग धरता नाही यायचा.
अहो पडून
गावच्या वाणीच पद्धत चालली आता.
तुझी गाडी आण ना मसोबा,
रेनकोट पडत नाही, काही होत नाही, मी बरोबर आणतो रेनकोट, तू टेन्शन घेऊ नको.
जा गाडी आणा तुम्ही.
तू
हां
रेनकोट घाला.
पटकन पाडीन ती.
बसा तुम्ही, निघा, तुम्ही जा, मी येतो. चला.
गाडी आणा जा इथं.
इथं नाही, तिकडे चल.
ओ रेनकोट
मला डीमार्ट मधली एकच स्कीम आवडलेली आहे. हा जो रॉयलचा डब्बा आहे ना एक, तुम्हाला सांगू इच्छितो, 100 रुपयाचा डब्बा आहे, खतरनाक असा आहे, लय भारी आहे.
बस मला
शिवानी खाऊन दाखव बरं गुलाबजामुन.
खाल्ला नाही आता.
हे खाऊन दाखव ना अजून एक. मी किती खाल्ले माहिती का आता? आता पप्पा सांगेन, पप्पा किती खाल्ले मी?
चार.
हा 4 खाल्ले का नाही?
चार खाली.
मम्मीला द्या, मम्मीला, मम्मीला.
मग एका गुलाबजामुन मध्ये ठस झाली ती, म्हणजे मला नाही खायचं. खा शिवानी, अजून एक डबा उद्या खा.
गोड आहे गोड आहे लय.
मित्रांनो गोड आहे ना, गोड, खतरनाक गोड आहे आता.
लय गोड आहे का वाटत नाही बघ.
हाय
खरंच सांगतो, चांगलं आणू शकत नाही.
हे बघा शिवानी, चल ना.
मित्रांनो हे बघा, आता आम्ही दुकानात आलेलो आहोत आणि दुकानात आल्यानंतर आता हा डायरेक्ट सकाळचा व्हिडिओ आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग सगळ्यात आधी, आणि आता व्हिडिओची सुरुवात झाली आहे. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. थोडा दांगोडा आहे इथं, आवाज बिवाज आहे मजबूत, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला आवाज क्लिअर येत नसेल. पण कालची शॉपिंग नंतर जरासं कालचे शॉपिंगचा व्हिडिओ आहे तो पण मी याच्यात ॲड करणार आहे. काल जरा फिरण्यात गेलो आम्ही आणि सकाळी सकाळी आम्ही जाऊन आलो श्री महादेवाच्या मंदिरामध्ये.
मंदिरात श्री
का तर आज आहे श्रावण सोमवार, तर म्हणलं चला शिवानीला पाया पडून आणू.
आज कितवा सोमवार आहे? आज आहे तिसरा सोमवार.
हे बघा कशी कोपऱ्यात बसली. आणि डब्यामध्ये बघा साबुदाणा घेऊन आलो तो, मस्तपैकी साबुदाण्याचा बेत झालेला आहे, मस्त खाऊन पिऊन ठास ठूस तसाच.
उपवास पकडला का तुम्ही?
नाही उपवास न पकडता साबुदाणा खायचा आणि उपवास असल्यावर नाही खायचा, असा विषय माझा असतो.
मग
इकडे शिवानी आहे,
हा, आम्ही काल डीमार्ट मध्ये गेलो होतो ना, सगळं सामान घेतलं, सगळं झालं.
जोरात बोलतो ना जरासं, कारण इथं गाडीचा आवाज आहे ना मित्रांनो, तुम्हाला पण आवाज आला पाहिजे ना इथं.
आता जोरातच बोलते ना. सगळं आम्ही सामान घेतलं, ते घेतलं, 4-5 हजार रुपयाचं सामान घेतलं एवढं मोठं. आणि शेवट झाला एक प्रॉब्लेम मोठा.
शेवट एवढा मोठा प्रॉब्लेम झाला ना तुम्हाला सांगतो. इकडे बघा मागं पप्पा येतं आणि मी इथं बसलेलो आहे, इकडे मम्मी आहे. हे बघा मम्मी कशी काम चालू आहे मम्मीचं.
एवढा प्रॉब्लेम झाला की असं वाटत होतं ते सामान तिथंच टाकून फेकून यावं.
हे यांनी काल डीमार्टमध्ये तुम्हाला सांगतो क्लिअर बोलू का, भांडणाच्या मूडमध्ये आले ते डीमार्टमध्ये.
नंतर हा,
थोडीशी काहीतरी किरकिर झाली होती, पण त्याच्यावर भरपूर मोठा हे झाला असता, पण तो विवाद टाळला थोडक्यात. म्हणजे असं म्हणणं आहे माझं, थोडासा विवाद टाळण्यात आला, नाही तर काय आहे.
एक तर पाऊस येत होता, टाइम पण झाला होता जास्त, 10 वाजले होते ना घरी.
मग.
त्यांचं चुकीचं आहे ना, एवढा 5000चं सामान घेतलं, 4-5
आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, आमची लाईट गेली, हा चार्जिंगचा बल्ब आहे, आता ह्या हाताने फिरण्याचं काम चालू आहे आणि माझं पण इकडे काम चालू होतं. आणि इकडे शिवानी बघा कशी कोपऱ्यात बसलेली आहे.
मग काय करणार कोपऱ्यातच.
काय करणार, तिला बसायला जागा नाही दुकानामध्ये, अडचण अडचण झाली सगळीकडे, नाही का?
हा,
काय म्हणणं आहे मग तुमचं?
मंदिरात आले होते, मग मी तुम्ही इथंच बसून ठेवलं, मला घरी नाही नेलं मी.
हा नाही का,
मग बसले इथंच, काय करणार कोपऱ्यात.
आता जरा बाहेर जाणार आहे मी, पण ते तुम्हाला दिसेल आता थोड्या वेळाने दुसऱ्या व्हिडिओमध्ये, कारण हा व्हिडिओ मी इथे एंड करणार आहे, कारण भरपूर मोठा व्हिडिओ व्हायला नको त्या कारणास्तव, आहे की नाही. आता तुम्हाला मी मेन मुद्दा सांगतो की काय झालं होतं काल डीमार्टमध्ये. हे बघा, लाईट गेल्यामुळे हे असं फिरवायला लागलंय.
डीमार्ट मध्ये काय प्रॉब्लेम झाला माहिती का? आम्ही एवढं मस्त सगळं सामान घेतलं, आम्ही एवढं सगळं सामान घेतलं, सगळं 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 झालं आणि नंतर बाहेर पण आलो, नाही बिल पण केलं आम्ही.
जोरात बोल ना.
नंतर त्याच्याकडून थैली थैली घ्यायची तर तो बोलला की थैली नाहीये. नंतर कस तरी काढली त्याच्याकडून थैली. तो बोलतो
कस तरी गाडी 30 रुपये दिले थैलीचे, 29 रुपयाची एक होती आणि एक 18 रुपयाची थैली होती.
हा मग तेच सांगते ना, एक 18 रुपयाची एक होती. हा, मग आम्ही ती 29 वाली घेतली, तर त्यात पण सामान बसलं नाही.
हा
मग काय असं वाटत होतं सामानच देवा फेकून तिकडं. एकतर पाऊस चालू आहे.
मित्रांनो, यांना तुम्हाला सांगू खरी गोष्ट काय झाली तर काल डीमार्टमध्ये गेल्यानंतर फक्त पिशवी नाही भेटली, पिशवीचाच विषय. पण खरी गोष्ट आहे की डीमार्ट एवढं मोठं शॉप आहे तर डीमार्टमध्ये मला तरी वाटतं की बाबा एक पिशवी फ्री द्यायला पाहिजे, कारण आपण तिथे जाऊन 3-4 हजाराचं सामान घेतो आणि भरपूर साऱ्या गोष्टी अशा आहेत की मार्केटमध्ये त्या स्वस्त भेटतात आणि डीमार्टमध्ये महाग आहेत. म्हणजे ते डिस्काउंट दाखवतात, डिस्काउंट दाखवून म्हणजे काय होतं माहिती आहे का, फसवण्याचा प्रक्रम होतो, बाकी काही नाही. आता तुम्हाला 2 मिनिटात भेटतो, एक कस्टमर आले ते हँडल करतो आणि परत येतो. तुम्हाला सांगतो आता एक गोष्ट, आता सरकारी दवाखान्याचे थोडे धक्के खाऊन आलो मी, काहून कारण प्रायव्हेटमध्ये गेलो दाताचं दुखणं राहणार नाही, काहीच होईना. 2-3 दवाखाने फिरलो, मला एकदम म्हणजे फरकच नाही आहे. तर मी काय केलं माहिती का, आता शिवानीला पकडलं, हे बघा इथं शिवानी बसलेली आहे, शिवानीला घेतलं आणि आम्ही कुठे गेलतो,
हॉस्पिटलमध्ये
सरकारी दवाखान्यात घाटीमध्ये गेलतो आम्ही. मस्त घाटीच्या गोळ्या आणल्या. आता बघू इकडे गोळ्याने काय फरक पडतो का नाही, कारण कधी कधी काय होतं माहिती का, जे गव्हर्नमेंटच्या गोळ्या असतात त्या गोळ्यांनी फरक पडतो.
गोळ्या दिल्यात, परत अजून एक हे दिलं ना लावायला काहीतरी.
हा ते लिक्विड दिले त्यांनी, डायरेक्ट माझा दात फ्रॅक्चरच सांगितला.
डायरेक्ट काढायला.
दाताच्या इथं फ्रॅक्चर झालं, टाके पडतील, टाके द्यायला लागतील, ते म्हणजे तुमची सर्जरी करायला लागेल दाताची. डायरेक्ट इतकंपर्यंत गोष्ट सांगितली. जर गोळ्यांनी जर ठीक झालं तर ठीक, जर नाही झालं तर इकडचा दात काढावा लागेल, इकडचा दात काढावा लागेल, तिथे सर्जरी करावं लागेल, टाके द्यायला लागतील सांगितलंय.
आठवा जात होते, आठवा.
हा आठवा दात म्हणजे ते अक्कल दाढीसारखा दात. आणि बाकी आता काहीच नव्हतं, भरपूर सारे तुम्हाला सांगतो मस्तपैकी जेवण झालेलं आहे आज. एकदम तुम्हाला सांगतो तुमच्या भावाने काय केलेलं आहे माहिती आहे का, सकाळपासून मंदिरात गेलो, पाया पडल्या, शिवानीला पण नेलं, आज सोमवार आता मस्तपैकी.
नंतर हॉस्पिटलमध्ये नंतर हॉस्पिटलमध्ये गेले, नंतर परत जेवायला गेले, सारखं गाडीवर.
आणि नंतर हा परत जेवायला गेलो, मस्तपैकी जेवण केलं. आणि शिवानी सकाळपासून माझ्यासोबत फक्त गाडीवर फिरायला लागली, गाडीवर फिरती, आराम नाही काही नाही.
हा ना.
आणि आमच्या जागेवरती कोण आराम करतं मी तुम्हाला दाखवतो, वाटल्यास कॅमेरा फिरतो आणि तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, हे बघा, हे बघा, हे आहे आमच्या काय म्हणते त्याला, सुखी सुखी संसार घर आमच्या इकडे बघा.
अरे, हा.
बघा मम्मी, बघा मम्मी, हे बघा तुम्ही म्हणता मम्मी इकडे बघा, मम्मी बघा इकडे बघा, दुकानामध्ये डायरेक्ट झोप. पप्पा दुकानात झोप. तुम्हाला कसं वाटतं बरं? झोप येत नाही तुम्हाला?
तब्येत नाही बरोबर तिची.
आज तब्येत आता बरोबर होती चांगली.
त्याच्यामुळे झोपली.
मित्रांनो आता आमच्या घरामध्ये आज झालेले की थोडी नजर लागल्या टाईप मध्येच होते, पण काय करावं जाऊ द्या. आता व्हिडिओ तर आपला काढणं महत्वाचाच आहे, व्हिडिओ तर रोज काढावाच लागतो. काम करणं काय झाले, फक्त मोबाईल बघती सकाळपासून. शिवानी काम करा सोडून मोबाईल बघती फक्त.
काय नाही,
हे आता मम्मी उठली झोपेतून, इकडे बघा, आणि पप्पा इकडे आहेत, आणि इकडे माझ्या मशीनचं काम चालू आहे.
मला झोपायचं. ओ मेरी बाप
इकडे प्रिंट लागलेली आहे, हे बघा प्रिंट चालू आहे, अशी काही प्रिंट आलेली आहे. क्वालिटी बघा प्रिंटाची मस्तपैकी. आणि मम्मीचे काल भांडणं झाले होते डीमार्टमध्ये, कशासाठी तर मम्मी सांगेल काय झालं शिवानी.
थैली साठ.
थैली डीमार्टवाल्यांनी थैलीच दिली नाही, हिला झोप यायला लागली आता. झोप यायली
हा, थैली दिली नाही डिमार्ट.
इथं बस ग जरासं.
काय रे, मला पाणी पिऊ दे.
काय झालं काल सांग मला.
4000चं सामान भरून थैली देत नाही, पोतं देत नाही, पोतं भरायला सामान. असल्या डीमार्टमध्ये जाऊच नाही माणसाने सामान भरायला.
डीमार्टमध्ये? अरे पण
पाऊस येऊ लागला, रात्री कशाला गेला तो तिथं?
अरे नाही देत डीमार्टमध्ये,
आपल्या इथं परिवारमध्ये गेला असतं तर एवढी मोठी थैला देते ते सामान भरायला.
डीमार्टवाले थैली देतच नाही. पण मला असं वाटतं खरंच द्यायला पाहिजे थैली, माहिती का?
देत नाही, नाही त्यांना सवय लागली थैल्या विकायची.
बिझनेसच करायला बसला लोक असे पळते डीमार्टवर, म्हणलं की सगळं भेटतं सगळं भेटतं, चला चला डीमार्टला चला. आता बघा डीमार्टचा विषय त्यांचा असा झाला की डीमार्टला त्यांना पिशवी दिली नाही. आणि ही जी ना पाणी प्यायना, इकडे बघा याच्यात लिक्विड आहे, ते एनर्जेल सारखं ते लिक्विड प्यायना झाली. शिवानी तू प्यायना कोण नाही सकाळपासून पाणी?
पेले ना मी.
परत म्हणू नका तिकडे गेला डॉक्टर म्हणून पाणी कमी येईन, हे कमी येईन, ते कमी येईन.
आजच तर नाही पेले, रोज पेते. 10 वाजता पेणार मी संध्याकाळी पेले.
आता ते पाणी फेकून द्यायचं. आता नाही पेली, संध्याकाळी का पेणार?
मी खाल्लंय, पोट फुगलाय, जर त्यांनी परत मला उलट्या झाले तर मग काय करू?
बघा आता तूच बघ, तूच बघ.
मी त्यामुळे 10 वाजल्याच्या पहिलंच पिऊन घेत असते.
तर या अशा काही घडामोडी चालू आहे आमच्या घरात सकाळपासून एकदम फ्रेश सगळीकडे जाऊन.
पहिला सकाळी खिचडी खाल्ली, खिचडी साबुदाणा खिचडी खाल्ली, दही खाल्लं. परत नंतर डाळ भात.
आता घरी जायचं का?
आता झोपावं लागेल मला थोडं.
बर, तुझं काय म्हणणं आहे? झालं संपलं आजचा व्हिडिओ आता इथंच बंद करतो. भेटतो नवीन एका व्हिडिओ सोबत, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.
ते चावी लागेल ना,
कट करा.
कस काय?
ती पागल लहान लेकरं.
सासू भडकली. मला एक कमेंट काय आली माहिती का, म्हणे सासूनी पाय दाबायला लावले नाही पाहिजे म्हणे शिवानीला.
मी थोडी सांगितलं होतं तिला पाय दाब म्हणून.
हा, कोण सांगितलं तू?
मी थोडी सांगितलं होतं पाय दाब म्हणून. तिच्या मनाने दाब लागली.
दाब याला काय लावलंय, टोचलं ना मला.
तिच्या मनाने दाब लागली.
हा
नाही
तिच्या मनाने दाब लागली. मी थोडी सांगितलं तू पाय दाब म्हणून. मी झोपले होते मग मी.
बघा तुम्हाला उत्तर भेटलेलं आहे आता. आता इथे व्हिडिओ काय आहे शिवानी
तिलाच विचारा.
काय
मी सांगितलं होतं तुला पाय दाबायचे.
नाही, मीच दाब, मीच
सांगितलं ते
मी झोपलेले होते पांघरून घेऊन, ती बसली पायाला दाबून.
दाब. दुखत होता म्हणून दाब
झंडू बाम लावला डोक्याला.
दाब
सेवा करते ना सासूची चांगली आहे.
दुखत होते म्हणून दाबले, रोज थोडी दाबले.
बर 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 बर. चला आता व्हिडिओ तरी एंड करतो. आणि गाडीचा आवाज इथं सारखा येत राहतो, सारखा काही ना काही.